आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. या अभंगातील पंक्ती लागू पडतात akole तालुक्यातील तांभोळ गावातील माने कुटुंबियांना. माने कुटुंब हे मूळचं सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड या गावचं. तांभोळच्या माने कुटुंबाला शिवकालीन मोठा वारसा असून महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची जी थोर घराणी आहेत त्यांपैकीच म्हसवडचे माने यांचं घराणं आहे. माने घराण्यानं आपल्या शौर्यवादी गुणांनी महाराष्ट्रामध्ये मोठं अग्रस्थान पटकावलेलं आहे. छत्रपती संभाजीराजेंनंतर राजाराम महाराजांच्या मर्जीतील शूर योद्धे म्हणून माने घराण्याची नोंद इतिहास दप्तरी आहे. राजाराम महाराजांची जिंजीच्या वेढ्यातून मुक्तता केल्यानंतर थोर योद्धे नागोजीरावांच्या कामगिरी प्रित्यर्थ राजाराम महाराजांनी त्यांना साताऱ्यातील म्हसवडची सरदेशमुखी बहाल करून इनामी दिली. त्यानंतर इसवी सन 1657 साली म्हसवडकर राजे माने कुळातील मूळ पुरुष रामजी राजे माने तांभोळ गावात स्थायिक झाले. तांभोळ गावात मानेंच्या शौर्याची झलक दाखवणारा मानेवाडा आजतागायत टिकून होता. सुमारे 250 वर्ष मोठ्या दिमाखात हा मानेवाडा इतिहासाची साक्ष देत उभा होता. हा जुना वाडा पडून आता 80 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र गावातील जुने जाणते वृद्ध आजही या वाड्याच्या जिवंतपणाची साक्ष देत आहेत. हा वाडा साधारणतः 40 गुंठे परिसरात विखुरलेला होता. दगड आणि सागवान लाकडात बनलेला हा एक मजली वाडा होता. या वाड्याची जुनी सागवान लाकडं अजूनही संग्रहित आहेत. वाड्यात पुरातन 2 आड होत्या, तर एक आड अजूनही आहे. तसंच वाड्यातील पुरातन गणपती सुद्धा अजूनही आहे. हा भूतकाळ सांगण्याचा शब्दप्रपंच यासाठीच आहे की इतिहासानंतर सध्याच्या कलयुगात ही माने कुटुंबानं एक मोठा आगळा वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. तांभोळच्या माने परिवारानं आता आपल्या जुन्या वाड्यात शिवसृष्टी साकारली आहे. ती पण अगदी भव्य दिव्य दगडी कमान, चहूबाजूनं तटबंदी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावर बसलेला पंचधातूचा भव्य दिव्य पुतळा दगडी मेघडंबरीत बसवण्यात आलाय. या वाड्याला मानेवाडा असं नवीन नामकरण करण्यात आलंय. या वाड्यात गावातील सार्वजनिक सामाजिक कार्यक्रम राबवण्याचा राजे माने यांचा विचार आहे. तांभोळ गावात सुमारे 100 कुटुंब ही मानेंची आहेत. या माने कुटुंबियांनी सर्वांनी एकत्र येत श्री सिद्धनाथ महाराज, माता जोगेश्वरी आणि गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. ही सर्व माने कुटुंबियांची कुलदैवत आहेत. यासाठी एक सुंदर असं मंदिर बांधण्यात आलंय आणि या मंदिराच्या बाहेर भव्य दिव्य अशी कमान बांधण्यात आली आहे. या कमानीला स्वर्गीय विश्वनाथ दगडू माने व भाऊराव दगडू माने यांचं नाव देण्यात आलंय. ही सर्व संकल्पना जलसंपदा विभागाचे सहाय्यक अभियंता प्रमोद पुंजाजी माने यांनी अंमलात आणली असून त्यांनी वडिलोपार्जित स्वमालकीची 2 गुंठे जागा मंदिराला दान केली आहे. तसंच आतापर्यंत मानेवाडा, कमान आणि मंदिराच्या कामासाठी एकूण 30 लाख रुपये खर्च आला असून या खर्चाची जबाबदारी माने कुटुंबियांनी विभागून घेतली आहे. श्री सिद्धनाथ महाराज, माता जोगेश्वरी, श्री गणेशमूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा 24 मार्च रोजी आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त त्रिदिनी कीर्तन सोहळाही पार पडणार आहे. योगी केशव बाबा चौधरी, परमपूज्य सेवादास महाराज, हबप देवीभक्त माने बाबा, हबप राजेंद्र महाराज नवले यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, माजी आमदार वैभव पिचड, सीताराम पाटील गायकर, अमित भांगरे, केडी धुमाळ आदी उपस्थित राहणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन माने कुटुंबियांनी केलं आहे.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र तांबोळ मानेमळा या ठिकाणी दिनांक 24/3/2025 ते दिनांक 27/3/2025 या कालखंडामध्ये महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखलं गेलेलं क्षेत्र श्री क्षेत्र म्हसवड, जिल्हा सातारा या ठिकाणचे जे सिद्धनाथांचं जे देवस्थान आहे त्या सिद्धनाथांच्या मूर्तीचं, त्याचप्रमाणे आदिशक्ती भगवती जोगेश्वरी माता आणि भगवान गणपती बाप्पा या तीन देवतेंचं या ठिकाणी प्रतिष्ठापनेनिमित्त एक मोठा नेत्रदीपक सोहळा या निमित्तानं होतोय. अतिशय मोठ्या स्वरूपाचा हा देखणा उत्सव माने परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. 24 तारखेपासून या उत्सवाचा आरंभ आहे, या उत्सवाला सुरुवात आहे. दिनांक 24 तारखेला या ठिकाणी मूर्तीची भव्य आणि दिव्य स्वरूपाची मिरवणूक या ठिकाणी महाराष्ट्रातील नामांकित वाद्यपथक आणि पारंपरिक असणारे आपले सर्व लेझिम पथक असतील, वेगवेगळे वाद्यवृंद असतील, यांना पाचारण करून एक अलौकिक अशा स्वरूपाच्या मूर्तीची मिरवणूकचं नियोजन अतिशय सुंदर झालेलं आहे. या निमित्तानं 3 दिवसाचा कीर्तन नामसप्ताह या ठिकाणी संपन्न होतो आहे. पहिल्या आरंभाच्या दिवशी सर्वांच्याच प्रेमानं संकीर्तनरूपी सेवा सायंकाळची माझ्याकडं सर्वांनी दिलेली आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक 25/3/2025 रोजी आपल्या akole तालुक्यामध्ये श्री क्षेत्र तांबोळ या ठिकाणी एक छत्रपती शिवाजी महाराजांचं अलौकिक शिवसृष्टी स्मारक माने परिवाराच्या वतीनं, समस्त माने बंधूंच्या वतीनं त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. एक तालुक्यामध्ये आदर्श शिवसृष्टी स्मारक या निमित्तानं उभारलं आहे आणि त्या शिवस्मारकाचं अनावरण दिनांक 25 रोजी सकाळी 10 ते 12 या कालखंडात होतं आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्रकार हरिभक्तीपरायण प्रदीप महाराज नलावडे सातारा यांचं सुश्राव्य असं संकीर्तन या निमित्तानं होणार आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळी 7 ते 9 या निर्धारित वेळेमध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार विद्या विनोद वैभव हरिभक्तीपरायण पांडुरंगजी महाराज गिरी वावीकर यांचं सुश्राव्य असं संकीर्तन या निमित्तानं संपन्न होतं आहे.
तिसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 26/3/2025 या दिवशी सकाळी या ठिकाणी या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा तथा कलशारोहण सोहळा योगी केशवबाबा चौधरी आणि सेवादास महाराज इतर मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न होतोय. तदनंतर सायंकाळी महाराष्ट्रातील अतिशय विद्वान कीर्तन प्रवक्ते विद्यावाचस्पती हरिभक्तीपरायण जगदीश महाराज जोशी यांचं संकीर्तन सायंकाळी होणार आहे आणि 27ला या उत्सवाची परिपूर्ती काल्याच्या कीर्तनानं संपन्न होते. काल्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तन प्रवक्ते रामायणाचार्य हरिभक्तीपरायण विश्वनाथ महाराज वारिंगे मुंबई यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि या 3 दिवसाच्या उत्सवाची परिपूर्ती होत असताना या उत्सवामध्ये राजकीय, सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर या ठिकाणी या उत्सवाला उपस्थिती लावून भेट देणार आहे. पैकी विशेषत्वानं महाराष्ट्राचे जलसंपदा विभागाचे मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी या उत्सवाला भेट देऊन ग्रामस्थांच्या वतीनं, विशेषत्वानं माने परिवाराच्या वतीनं साहेबांचा या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपाचा नागरी सत्कार समारंभ ठेवला आहे. या उत्सवाच्या कालावधीमध्ये तालुक्याचे लोकप्रिय कर्तृत्ववान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ साहेब, त्याचप्रमाणे आपल्या शिर्डी मतदारसंघाचे खासदार सन्माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे गायकर साहेब असतील, अमित भाऊ असतील, अध्यक्ष देवस्थानचे अध्यक्ष केडी धुमाळ साहेब असतील, इतर मान्यवर या उत्सवाला त्यांच्या वेळेमध्ये या ठिकाणी भेट देऊन जाणार आहेत. तालुक्यातील अनेक कीर्तनकार मंडळी, भाविक मंडळी या उत्सवाला भेट देणार आहे. आणि विशेषत्वानं या 3 दिवसामध्ये माने परिवारातील सर्व मंडळींनी अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपाचं अन्नदान या 3.5 दिवसाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी ठेवलं आहे. तालुक्यातील सर्व धर्मानुरागी भक्त भाविकांना या निमित्तानं मी विनंती करतो की आपण सर्वांनी या उत्सव कालामध्ये आपल्याला जमल तसं यावं, कीर्तन श्रवणासाठी, महाप्रसादासाठी जसं जसं आपल्याला जमन तसं तसं आपण सर्वांनी या ठिकाणी भेट द्यावी अशी मी या उत्सव समितीच्या वतीनं आपणाला विनंती करतो. अतिशय नेत्रदीपक मंदिर आणि अतिशय नेत्रदीपक स्मारक या ठिकाणी उभारलं आहे. यामध्ये समस्त तुळजाभवानी मित्रमंडळ आणि आमचे तुळजाभवानी भजनी मंडळ आणि समस्त माने परिवार यांनी आपल्या योगदानातनं, समर्पणातनं एक भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर आणि भव्य दिव्य स्वरूपाचं स्मारक उभारत असताना समस्त ग्रामस्थांचं त्यामध्ये सहभाग या ठिकाणी आहे, समर्पण आहे. सर्व गावातील पारमार्थिक मंडळ या उत्सवामध्ये आनंदानं सहभागी होत आहेत आणि एक नेत्रदीपक सोहळा तालुक्यामध्ये संपन्न होतोय. मी या निमित्तानं पुनश्च एकदा आपणा सर्वांना आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून विनंती करतो की आपण बहुसंख्येनं या उत्सवामध्ये सहभागी व्हावं, या उत्सवाला भेट द्यावी अशी उत्सव समितीच्या वतीनं पुनश्च एकदा विनंती. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी मी सर्वांना अगोदर या ठिकाणी सप्रेम असा नमस्कार करतो. खरं तर आमच्या मुक्काम पोस्ट तांबोळ, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी या गावामध्ये आमच्या तांबोळमध्ये मानेवस्ती अर्थातच मानेमाळा या ठिकाणी जे काही नुकतंच श्री गणेशाचं मंदिर आणि
जोगेश्वरी
आणि आणि सिद्धनाथ व माता जोगेश्वरी मंदिर तांबोळ यांचं मंदिर या ठिकाणी जे काही पूर्णत्वाला गेलेलं आहे, तर त्या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती आणि सिद्धनाथ माता जोगेश्वरी मंदिर यांची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम खरं तर भव्य दिव्य अशा स्वरूपात या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
सिद्धनाथ.
खरं तर त्यानिमित्तानं 4 दिवस आमच्या तांबोळ गावामध्ये अर्थातच आमच्या मानेवस्तीवरती मानेमाळ्यामध्ये 4 दिवसाचा असा फार मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वच नामवंत कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेण्याचा लाभ खरं तर आपल्याला या ठिकाणी आमच्या गावामध्ये आपणा सर्वांना सर्व भाविकांना या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर या दरम्यानच्या काळामध्ये जे काही आम्ही 4 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खरं तर त्यानिमित्तानं akole तालुक्यातील आणि akole तालुक्यातील बाहेरील जनतेला खरोखर या ठिकाणी एक चांगली संधी, एक चांगला धार्मिक कार्यक्रम यांचा आनंद घेण्याची खरं तर या ठिकाणी संधी आलेली आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.